दि पीपल यांचा गोंधळ कारभार चालू आहे. एकावन्न रुपयाचे शेअर हे बाद करण्यात आलेले आहे. त्याच्या संदर्भात एक हजार रुपयाचे शेअर यांनी हे करोडपती बँक सर्व म्हणजे संदर्भात ते एक जनसामान्यांचा शेतकरीचा मुलगा शुभम सूर्यकांत नाईक हा आवाज उठवतोय. Pachora, नगरदेवळा, शेंदुर्णी, पहूर, जामनेर, जळगाव या ठिकाणी जे सदस्य आहेत डी Pachora या इलेक्शन संदर्भात हे जे आहे ते आपले जे एकावन्न रुपयाचे शेअर आहेत ते शेअर बाद करून सन आता यांनी ते हजार रुपयेवाले शेअर घेतलेले आहेत. आता याच्या पुढं असं होईल की जे हजार रुपयाचे बाद करून सन आणि एकावन्न रुपयाचे त्यांनी बाद केलेलेच आहेत, याच्यानंतर ते हजार रुपयाचे बी बाद करतील आणि ते पाच हजारवाले शेअर ठेवतील आणि ही बँक ती करोडपत्याची होतील आणि शेतकरी गोरगरीब हे सगळे नष्ट होतील. आणि ही बँक आपल्या बापदादांनी शेतकरी लोकांनी ही बँक मोठी केलेली आहे आणि यांनी ती बांधलेली आहे. याच्या याच्या पुढं मी तुम्हाला एकच सांगतो की बुवा आता समोरच्याला धडा शिकवायची शक शिकवणी आपल्याला आलेली आहे. हे फक्त तुम्ही जागृत व्हा आणि उद्या येणाऱ्या दिवशी तुम्ही थोडंसं एक ते थोडं निष्ठ करा. आणि ही जी बँक आहे ही जनसामान्य शेतकऱ्याची मान बँक आहे. ही बँक म्हणजे आपल्या वडिलांनी एकावन्न रुपयाचे शेअर काढले, पन्नास रुपयाचे काढले, त्यानंतर हजार रुपयाचे काढले. आता हजार रुपयाचे शेअरवाल्यांना मतदानचा अधिकार आहे, एकावन्न रुपये त्यांनी काढले, पन्नास रुपये काढले. उद्या उठून हजार रुपये ते वगळले जातील आणि पाच हजारचा ते शेअर ठेवतील. ते पाच हजारवाल्याला ते म्हणजे ते करोडपतीवाले बँकेच्या ताब्यात ती बँक जाईल. याच्यामुळं आता जनसामान्य माणसाला अधिकार आहे ते तुम्ही ते समजून घ्या. गोरगरिबांसाठी जी बँक होती उद्या तिचं इलेक्शन आहे, तुम्ही मतदार जागृत व्हा. पहिले त्यांनी एकावन्न रुपयाचा शेअर बाद केला, आता हजार रुपयाचा शेअर लावला. त्या शेअरमध्ये जनसामान्य माणूस जर कधी कोणी गेला तिथं बँकेत तर ते सांगतात की बुवा तुम्ही हे कागदपत्र करा, ते करा, हे करा, ते करा. समोरचा जन शेतकरी, जन हमाल माणूस असेल, शेतकरी माणूस असेल, जनसामान्य कुटुंबाचा माणूस असेल, पैशावाला असेल, हे सगळे ते सगळ्यांचे कागदपत्र एकत्र करतात की बुवा हा जो हजार रुपयाचा शेअरवाला आहे याचा कर्ज आपण पास करून बाकीच्या माणसांचा आपण बाद करू, हे आपल्याला उद्या चालणार नाही. जनसामान्य माणसाचा एक अधिकार आहे, हे तुम्ही आता स्वतःहून सण समजून सण करून घ्या. पुढच्या वेळेस तुम्हाला येणारा हक्क आहे ते आतापर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असेल, एक्स वाय झेड मी काही जास्त बोलू शकत नाही कारण की मला ही बोलायचा पाबंदी आहे. हो, त्याच्यामुळं मी एकच सांगतो की जे आपले एकावन्न रुपयाचे शेअर जे बाद केलेले आहेत ते आपण आवाज उठवण्यासाठी हा आवाज आपल्याला आज आज मी एक जनसामान्य शेतकरी शुभम सूर्यकांत नाईक हा जो माझा एकावन्न रुपयाचा शेअर जो बाद केलेला आहे म्हणून मी आवाज उठवतोय. असे माझे लाखो रुपयांनी शेतकरी आहेत ते आवाज उठवू शकतात. हे तुम्हाला आज टाईम आलेला आहे. हा टाईम जर कधी तुम्ही सोडला तर उद्या उठून आपला टाईम येणार नाही. आपण ही बँक करोडपतींच्या हातात चालले जाईल. त्याच्यामुळं एकावन्न रुपयाचे शेअर उद्या उठून बँकेत येतील की आपला माणूस तिथं पोचल्यानंतर ते शेअर आपले तिथं वापस आणीन आणि हजार रुपयेवाल्यांना तो बाद करीन. ही हुकुमशाही कोण मोडणार? हे तुम्ही मोडणार. माझ्या वडिलांचे पन्नास रुपये एकावन्न रुपयाचे पाच शेअर होते आमच्या घरात. ही जी बँकेची बिल्डिंग आहे ना, ही काही कोणत्या पुढाऱ्याच्या मार्फत उभी राहिली नाही आहे. ही बँकेची उभी राहिलेली आहे. ही आपले पन्नास रुपये एकावन्न रुपयाच्या शेअरने ही बँक उभी राहिलेली आहे. ही बँक ही जे आता जे वापर करतायत ना, हे वापर आपण मोडू. उद्याच्या दिवशी हे तुम्हाला समजून जाईल काय काय नाही बुवा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.